प्रत्येक प्राणी, व्यक्ती यांची काही ना काही कमजोरीही असतेच. पण एकूणच स्त्री समाज जगभरातील पाहायला गेल्यास तिची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे तिची अब्रू. नीट पाहिल्यावर लक्षात येईल की सौंदर्य किंवा स्त्रीसुलभ आकर्षकपणा ही जशी तिची बलस्थानं आहेत, अब्रू हा तिचा कमकुवतपणा आहे. मुळात यावर अटॅक करणं सोपं असतं. कुठल्याही स्त्रीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले की ती झटकन असुरक्षित होते आणि तिच्या अत्यंत जवळचे नातेवाईक, मित्र देखील झटकन तिच्याबाबत संशय घेतात आणि अशा वेळेस ती पटकन एकटी पडते, प्रतिकार करायला कमी पडते. प्रसंग कुठलाही असो, वय काहीही असो, बलात्कार हा स्त्रीवरच होतो. यात देखील पाहिलं तर ती घालवत असेल तर ती अब्रू, आणि मग ती खूपच एकटी पडते. स्त्रीच्या अब्रूवर, चारित्र्यावर केलेला प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष हल्ला, आरोप हा तिच्या मानसिकतेवर आघात असतो आणि मग शारीरिकतेवर. एकदा ती आतून मोडली की मग रिकवर होत नाही. अपवाद आहेतच, पण ते अपवादच असतात.